इकडे
उभा राहा.
ए
ऍक्टिंग करू नको.
चल बोल.
बोला क्या नाही तू?
काय बोलायचं?
काय बोलला पाहिजे ते?
थांब, मी बोलतो, थांब.
हा.
बोल बोल.
2 मिनिटं थांबा. थांबा जरा.
मी स्टेशन गेला, माझी चुकी झाली आहे, मी सॉरी बोलतो सगळ्याला.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं. लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही पेलतो, मारवाडी लोक पेलतो म्हणून महाराष्ट्रामध्ये राहून.
महाराष्ट्रात आम्ही महाराष्ट्रात
याचं काय करायचं आम्ही केलंय, पण हा माधुरचोद आता आहे ना. हे राम, चल इथे, इथे सांग, इथे बोल, इथे बोल. कान पकडायचं, सांगायचं आम्ही धंदे करायला आलो इकडे, आम्हाला माफ करा.
धंदा करायला माझी चुकी झाली आहे, मी ती करणार, कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. असे मादरचोद लोक इकडे येऊन कमवत आहेत, इथे बाहेरच्या देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसाला पेलतो आम्ही, आम्ही मराठी माणसाला पेलतो. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसांनी या दुकानावर बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण बोलत त्याच्या. चल बोल. ए, या इकडे पुढे. ए इकडे इकडे ये. चल दाखव, व्हिडिओ बनव इथे. गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो. मराठी आहे. म्हणजे काय महाराष्ट्रामध्ये आहेस तू? चल. यांच्याकडून कोणी घ्यायचं, खरेदी नाही करायची. त्याला इकडे येऊन पैसे कमवले आणि इथे महाराष्ट्राला सांगता तुम्ही, हा महाराष्ट्राला पेलणार. हे मारवाडी इथे कमवतात, पैसे खातात माधुरचे तुम्ही लोक.
टाक रिक्षा, चला. घे फिरो फिरो रिक्षा टाक त्याला.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्र्यासारखा.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
नाही दादा, माझी नाही, मी नोकरी करतो तिकडे.
चल चल. हे
दादा, माझी दुकान नाही.
तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार आहे. तुम्हाला भेट धंदा करायचा महाराष्ट्रामध्ये गाड मारून आमच्या इकडे. चल चल चल.